Welcome. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड प्रश्नपत्रिका पाहूया. प्रश्नपत्रिका आहे मानसशास्त्र या विषयाची, सायकॉलॉजी असं त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात. अठ्ठेचाळीस हा कोड क्रमांक आहे आणि ही बारावी बोर्डची प्रश्नपत्रिका आहे तेरा मार्च दोन हजार चोवीस, म्हणजे या वर्षीची ही प्रश्नपत्रिका आहे. इथे दिनांक दिलेली आहे पहा, तेरा मार्च दोन हजार चोवीस. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर मी पोस्ट केलेली आहे, त्याची उत्तरपत्रिका आपण आज पाहणार आहोत. वेळ तीन तास आहे, प्रश्नपत्रिकेची सहा पेजेस आहेत आणि ऐंशी गुणांची ही प्रश्नपत्रिका आहे. ही प्रश्नपत्रिका या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळेल. आज आपण उत्तरं कशी लिहायची ते पाहणार आहोत. त्याचप्रमाणे मानसशास्त्र आणि इतर अनेक विषयांचे बारावीच्या बोर्ड परीक्षांच्या प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. चला तर पाहूया तेरा मार्च दोन हजार चोवीस रोजी मानसशास्त्र इयत्ता बारावी कला शाखेचा हा विषय, बोर्ड परीक्षेची प्रश्नपत्रिका आपण सोडवूया. प्रश्नपत्रिकेमध्ये सूचना दिलेल्या असतात, वाचून फॉलो करायच्या. पहिली सूचना, सर्व प्रश्न सोडविणे अनिवार्य आहे. अनिवार्य म्हणजे सक्तीचं आहे, कंपल्सरी आहे. दोन, उजवीकडील अंक पूर्ण गुण दर्शवतात, म्हणजे उजव्या बाजूला प्रश्नपत्रिकेत जे अंक दिलेले आहेत त्यावरून कोणत्या प्रश्नाला किती गुण आहेत ते लक्षात येतं. तीन, महत्त्वाची सूचना, प्रत्येक प्रश्नाच्या उत्तराचा प्रारंभ नवीन पृष्ठावर करावा. म्हणजे जो प्रमुख प्रश्न आहे पहिला, दुसरा, तिसरा, हे नवीन पानावर घ्यायचे आहेत, एकाखाली एक प्रश्न लिहायचे नाहीत. चला तर पाहूया आपण उत्तरं. पण तत्पूर्वी महत्त्वाचं महत्त्वाची सूचना अशी की ही प्रश्नपत्रिका खूप मोठी आहे. एकूण यामध्ये एक ते सात प्रश्न आहेत. सगळ्या प्रश्नांची उत्तरं एका व्हिडिओ लेक्चरमध्ये घेणं शक्य नसल्यामुळे त्याचे दोन भाग केलेत. पहिल्या भागामध्ये प्रश्न एक ते चार सोडवणार आहोत आपण आज, आणि नंतरच्या दुसऱ्या भागामध्ये पाच ते सात ह्या प्रश्नांची उत्तरं कशी लिहायची ते पाहू. चला आपण भाग क्रमांक एक मध्ये एक ते चार प्रश्न आज आपण सोडवूया. प्रश्न क्रमांक पहिला. आता हा जो पहिला वस्तुनिष्ठ प्रश्न आहे तो एकूण वीस गुणांचा आहे. इथे शिस पेन्सिलने किंवा पेनने काही लिहिलेलं आहे विद्यार्थ्याने, तर त्याकडे दुर्लक्ष करा, कारण प्रश्नपत्रिका एका विद्यार्थ्याने मला पाठवली आहे. प्रश्न पहिला वीस गुणांचा आहे, त्यातला अ प्रश्न जो आहे तो पाच गुणांचा आहे. प्रश्न अ काय दिलाय तर कंसातील योग्य पर्याय निवडून खालील विधाने पूर्ण करा. इथे सूचनाच लक्षात घ्यायची, विधाने पूर्ण करा म्हणजे उत्तराचा फक्त पर्याय शब्द न लिहिता पूर्ण विधान लिहायचं, त्यामध्ये उत्तर लिहायचं. उत्तराखाली शिस पेन्सिलने दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची आणि मग पुढचं विधान लिहायचं. अशी उत्तरपत्रिका नीटनेटकी लेखन करा.
एक, मानवतावाद हा विचार प्रवाह टिंबटिंब यांनी मांडला. पर्याय Wilhelm Wundt, Carl Rogers, doctor Sigmund Freud. आणि याचं अचूक उत्तर आहे कार्ल रॉजर्स. मग हे तुम्ही पूर्ण वाक्यात लिहायचं आहे. मानवतावाद हा विचार प्रवाह कार्ल रॉजर्स यांनी मांडला आणि या उत्तराच्या खाली दोन रेषा मारायच्या, एक ओळ सोडायची आणि मग दुसरं विधान घ्यायचं. बुद्धिगुणांकाचे सूत्र टिंबटिंब यांनी सांगितले. पर्याय बिने, स्टर्न, वेशलर. आणि याचं अचूक उत्तर आहे स्टर्न. हे देखील पूर्ण वाक्यात लिहायचं. तीन, शाईच्या डागाची चाचणी टिंबटिंब या मानसशास्त्रज्ञाने विकसित केले. पर्याय मरे, रोर्शा, मॉर्गन. आणि याचंही अचूक उत्तर आहे रोर्शा. क्रमांक चार, इव्हान पॅवलॉव हे अध्ययनाची टिंबटिंब पद्धत स्पष्ट केल्याबद्दल ओळखले जातात. पर्याय अभिजात अभिसंधान, साधक अभिसंधान, निरीक्षणात्मक. आणि अचूक उत्तर आहे अभिजात अभिसंधान. उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचं. पाच, आपल्या संस्कृतीमध्ये एखाद्या व्यक्तीचे टिंबटिंब म्हणजे त्याच्या कुटुंबाचे प्रतिबिंब आहे असा विचार केला जातो. पर्याय बुद्धिमत्ता, वर्तन, दर्जा. आणि अचूक उत्तर आहे वर्तन. सगळी विधानं पूर्ण वाक्यात लिहायची. पाच गुणांच्यासाठी पाच. ब प्रश्न आहे, खालील अ व ब गटातील शब्दांच्या योग्य जोड्या लावा. पाच गुण आहे. अ आणि ब गट दिलाय. अ गटात पाच बाबी, ब गटात सहा बाबी, योग्य जोड्या लावायच्यात. अ गटामध्ये दिलेला आहे अ पडताळा, ब कॅटेल, क भीती, ड छिन्नमनस्कता, ई सकारात्मक मानसशास्त्र. इथे ज्या एका विद्यार्थ्याने जोड्या लावून ठेवलेल्या आहेत त्याकडे दुर्लक्ष करा, याची उत्तरं मी सांगणार आहे. ब गटामध्ये लढा किंवा पळा, ई एल थॉर्नडाईक, सोळा व्यक्तिमत्व घटक, सोळा पी एफ सेलिंगमन, शास्त्राचे वैशिष्ट्य, दुभंगलेले मन. आपण आता याच्यात जोड्या पाहूया. पहिली अ ची जोडी आहे पाचवी, म्हणजे पडताळाची जोडी आहे शास्त्राचे वैशिष्ट्य. दोन कॅन्टेलची जोडी आहे ब म्हणजे तिसरी सोळा व्यक्तिमत्व घटक, सोळा पी एफ. नंतर तिसरी क ची जोडी आहे एक, क आहे भीती, त्याची जोडी आहे लढा किंवा पळा. ड छिन्नमनस्कताची जोडी आहे सहावं म्हणजे दुभंगलेले मन. आणि सातवं ई म्हणजे सकारात्मक मानसशास्त्राची जोडी आहे चार सेलिंगमन. आता मी जसं अ ब कडच्या समोर एक दोन तीन चार लिहिले, तुम्ही असं न लिहिता याप्रमाणे जोड्या लिहायच्या आहेत. समोरासमोर उत्तर लिहायचं आहे. अ गट लिहून घ्यायचा आणि ब गटाचं उत्तर लिहायचं. पडताळाची जोडी आहे शास्त्राचे वैशिष्ट्य, कॅटेलची जोडी आहे सोळा व्यक्तिमत्व घटक, सोळा पी एफ, भीतीची जोडी आहे लढा किंवा पळा, छिन्नमनस्कता दुभंगलेले मन, सकारात्मक मानसशास्त्र सेलिंगमन. अशा प्रकारे समोरासमोर उत्तरं तुम्ही लिहायची आहेत.
क प्रश्न आहे, वस्तुनिष्ठच प्रश्न आहे पहिल्यातला. खालील विधाने बरोबर आहेत की चूक आहेत ते लिहा. पाच गुण आणि पाच विधानं. एक, प्रयोगकर्ता ही अशी व्यक्ती जिच्यावर प्रयोग केला जातो, हे आहे चूक विधान. दोन, साहिलचे मानसिक वय बारा आहे आणि शारीरिक वय दहा आहे, तर साहिलची बुद्धिमत्ता सरासरीपेक्षा जास्त आहे, हे विधान आहे बरोबर. क्रमांक तीन, शास्त्रज्ञ, संगीतकार, कवी, फॅशन डिझायनर, वास्तुकला तज्ज्ञ इत्यादी व्यक्ती सर्जनशील विचार करतात, हे विधान सुद्धा बरोबर आहे. चार, तुम्ही सकारात्मक भावनांचा नियमित अनुभव घेतल्यास उत्साह कमी होईल, हे विधान मात्र चूक आहे. पाच, निपक्षपातीपणे ऐकणे हे कौशल्य मानसिक आरोग्यासाठीच्या प्रथमोपचारात आवश्यक असते, हे विधान बरोबर आहे. म्हणजेच पहिलं आणि चौथं चूक आहे, दुसरं, तिसरं, पाचवं विधान बरोबर आहे. पहिल्या प्रश्नातलाच ड वस्तुनिष्ठ प्रश्न. खालील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा, पाच गुण आहेत. क्रमांक एक, सायन्शिया या शब्दाचा अर्थ काय होतो? त्याचं उत्तर आहे सायन्स या इंग्रजी शब्दाची सायन्शिया या लॅटिन शब्दापासून उत्पत्ती झाली आहे. सायन्शिया या शब्दाचा अर्थ ज्ञान असा होतो. दोन, भावनिक बुद्धिमत्तेची संकल्पना कोणी मांडली? त्याचं उत्तर आहे जॉन मेयर व पीटर सॅलोवी. तीन, औद्योगिक मानसशास्त्रज्ञ विशिष्ट व्यक्तीची विशिष्ट कामासाठी निवड करताना कोणत्या मुलाखत पद्धतीचा वापर करतात? त्याचं उत्तर आहे रचित मुलाखत पद्धत किंवा रचित शब्द लिहा. चार, एखाद्या वस्तूपासून अजिबात धोका नसताना त्या वस्तूबद्दल वाटणारी अकारण भीती म्हणजे काय? त्याचं उत्तर आहे भयगंड. पाच, विस्तारण व निर्मिती, ब्रॉडन आणि बिल्ड सिद्धांत कोणी मांडला? त्याचं उत्तर आहे बार्बरा फ्रेडरिक्सन. पाच गुणांच्यासाठी पाच. प्रश्न क्रमांक दुसरा सुरू होत आहे. खालील प्रश्नांची प्रत्येकी पंचवीस ते तीस शब्दात उत्तरे लिहा. कोणतेही पाचच सोडवायचे, सात दिलेले आहेत आणि दहा गुण आहेत आणि पाच सोडवायचे म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, तदनुभूती वाढवण्याचे कोणतेही दोन उपाय स्पष्ट करा. दोन, तर्कसंगत व्यक्तीची कोणतीही दोन वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात स्पष्ट करा. तीन, सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? चार, कार्ल युंगचा व्यक्तिमत्व सिद्धांत स्पष्ट करा. पाच, द्विध्रुवीय विकृती स्पष्ट करा. सहा, खिन्नताग्रस्त व्यक्तीच्या वर्तनातील कोणतेही चार बदल तुमच्या शब्दात स्पष्ट करा. सात, आशावाद म्हणजे काय? आता या सात प्रश्नांच्या पैकी आपल्याला पाच सोडवायचे, दहा गुण मिळतील. पण आता आपण उत्तरपत्रिका सोडवत आहोत म्हणजे सातही प्रश्न आपण सोडवणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न, तदनुभूती वाढविण्याचे कोणतेही दोन उपाय स्पष्ट करा. त्यातला पहिला उपाय आंतरक्रिया वाढवणे. ज्या व्यक्तींना मदतीची गरज आहे त्या व्यक्तींबरोबर आंतरक्रिया वाढवणे व साधा सोपा उपाय उपयोगी पडू शकतो. अशा सततच्या संपर्कामुळे, सहवासामुळे ज्यांना मदत केली जात आहे त्यांचा दृष्टिकोन आणि प्रेरणा समजणे शक्य होते. दोन, सारखेपणा लक्षात येणे. आपण व दुसऱ्या व्यक्ती यामध्ये असलेला सारखेपणा लक्षात आणून देण्याचे तदनुभूती वाढवण्याकरता उपयोग होऊ शकतो. उदाहरणार्थ, समान स्वरूपाची कामे करण्याचा अनुभव, एकसारख्या प्रकारच्या समस्या असणे, देशाच्या एकाच भागाचे रहिवासी असणे इत्यादी. यातून आपण एकाच जगाचे भाग आहोत असा विचार निर्माण व्हायला मदत होते. उदाहरणार्थ, अनेक वर्षापासून अमेरिकेत राहणारे भारतीय हे नव्याने अमेरिकेत येणाऱ्या भारतीयांना मदत करतात. तीन, स्वतःच्या भावनांचे परीक्षण करणे. दुसऱ्याला समजावून घेण्यासाठी स्वतःला समजून घेणे ही पहिली पायरी आहे. संशोधनातून असे दिसून आले आहे की स्वतःच्या प्रेरणा व भावना यांचे ज्यांना अचूक ज्ञान आहे त्या व्यक्ती तदनुभूती अधिक प्रमाणात दर्शवतात. यातले कोणतेही तुम्ही दोन उपाय लिहू शकता. चौथा उपाय, स्वतःला आव्हान देणे. जेव्हा तुम्हाला एखादी अतिशय आव्हान देणारी आणि परिश्रम करून ध्येय गाठायची वेळ येते तेव्हा तुम्ही अधिक विनयशील व नम्र बनता, जी तुम्हाला तदनुभूतीकडे नेणारी गोष्ट असते. पाच, कुतूहल प्रेरणा वाढवणे. परीक्षण करण्याच्या सवयीच्या जागी कुतूहलाने पाहण्याची सवय करून पहा. कुतूहलामुळे अधिक प्रश्न विचारण्याची प्रवृत्ती निर्माण होते. त्यामुळे आजूबाजूच्या लोकांबद्दल तुम्ही अधिक मोकळेपणाने आणि अधिक समजुतीने पाहण्याची सवय लागते. सहा, दृष्टी विस्तारित करा. तदनुभूती विशेष करून अनोळखी व्यक्तींबाबत आपल्यापेक्षा वेगळ्या व्यक्तींच्या संपर्कातून सुरू होतो. संशोधनातून असे आढळून आले आहे की वेगवेगळ्या वंशाच्या लोकांशी संपर्क वाढल्याने त्यांच्याबाबतची तदनुभूती चेतापेशीय पातळीपर्यंत वाढीस लागलेली आहे. दोन गुणांच्यासाठी दोन मुद्दे लिहा. दुसरा प्रश्न आहे, तर्कसंगत व्यक्तीची कोणतीही दोन वैशिष्ट्ये तुमच्या शब्दात स्पष्ट करा. कोणतीही दोन वैशिष्ट्ये लिहा. एक, स्व आवड आणि सामाजिक आवड समजून घेणे. तर्कसंगत भावनिक वर्तनोपचार पद्धतीनुसार स्व आवडी सांभाळा आणि इतरांच्या आवडी ओळखा हे या उपचार पद्धतीचे ते जणू घोषवाक्य आहे. तर्कसंगतीने विचार करणारे लोक स्वतःसाठी चांगले काय आहे हे समजू शकतात आणि कशामुळे त्यांचा विकास होऊ शकतो हे जाणतात. त्या निर्णयाची जबाबदारी ते स्वीकारतात, पण त्याचवेळी इतर व्यक्तींचे अधिकार दुर्लक्षिले जाणार नाहीत याची ते काळजी घेतात व आपल्या समाजाच्या रक्षणासाठी मदत करतात. दोन, स्वनिर्देश. तर्कसंगतीने विचार करणारे लोक स्वतःच्या जीवनाची जबाबदारी स्वतः प्राथमिकतेने उचलतात. इतरांकडून अतिरेकी स्वरूपात आधाराची किंवा पोषणाची गरज किंवा मागणी ते करत नाहीत. तिसरा प्रश्न, सामाजिक बुद्धिमत्ता म्हणजे काय? कोलंबिया विद्यापीठातील ई एल थॉर्नडाईक या मानसशास्त्रज्ञाने एकोणीसशे वीस साली सर्वप्रथम सामाजिक बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली. हॉवर्ड गार्डनर यांनी त्यांच्या बहुविध बुद्धिमत्ता सिद्धांतात आंतरव्यक्तित्व बुद्धिमत्ता ही बुद्धिमत्ता ही संकल्पना मांडली. कार्ल अल्ब्रिच यांच्या मते इतरांशी सौहार्दपूर्ण संबंध प्रस्थापित करण्याची क्षमता आणि इतरांकडून सहकार्य प्राप्त करून घेण्याची क्षमता म्हणजे सामाजिक बुद्धिमत्ता होय. चौथा प्रश्न आहे, कार्ल युंगचा व्यक्तिमत्व सिद्धांत स्पष्ट करा. कार्ल युंग यांचा व्यक्तिमत्व सिद्धांत हा वर्गतत्व दृष्टिकोनावर आधारित असणाऱ्या व्यक्तिमत्व सिद्धांतापैकी एक महत्त्वाचा सिद्धांत आहे. कार्ल युंग या स्विस मानसशास्त्रज्ञाने बोधात्मक गुणवैशिष्ट्याच्या आधारे व्यक्तिमत्वाचे अंतर्मुखी व बहिर्मुखी असे वर्गीकरण केले. एक. अंतर्मुखी. अंतर्मुखी व्यक्ती या अंतर्गत घटकांनी प्रेरित होतात. या व्यक्ती लाजाळू व अबोल असतात. या व्यक्ती एकटे राहणे पसंत करतात व सामाजिक संपर्क टाळतात. दोन. बहिर्मुखी. बहिर्मुख व्यक्ती बाह्य घटकांनी प्रेरित होतात. अशा व्यक्ती समाजप्रिय असतात. त्यांना इतरांमध्ये मिसळायला आवडते व इतरांच्या नेहमी संपर्कात राहता येईल अशा प्रकारची कामे करायला त्यांना आवडते. पाचवा प्रश्न, द्विध्रुवीय विकृती स्पष्ट करा. एक. या विकृत द्विध्रुवीय विकृती म्हणतात. दोन. ज्या विकृतीच्या व्यक्तींना कधीकधी मधूनच दुःखी, कष्टी, निराशा अशी अवसादाची लक्षणे दिसतात व मधूनच भावस्थितीत बदल होऊन आनंद, हर्ष, उल्हास अशी उन्मादाची लक्षणं दिसतात, याला द्विध्रुवीय विकृती असे म्हणतात. आलटून पालटून त्याच व्यक्तींमध्ये उन्माद आणि अवसादाची लक्षणं दिसून येतात, म्हणून या विकृतीला द्विध्रुवीय विकृती किंवा उन्माद अवसाद विकृती असे म्हणतात. तीन. लक्षणे. या व्यक्ती अतिउत्साही, आनंदी व उत्तेजित असतात व मधूनच दुःखी, कष्टी, निराश अशा भावस्थितीचा आलटून पालटून अनुभव घेतात. या व्यक्ती अवास्तव विचार करतात, आक्रमक व चिडखोर बनतात. चार. अवसाद या विकृतीत अनुवंशिक दोष, मेंदूतील नॉरेफ्राईन व सिरोटॉनिन या संप्रेरकाची डोपमिन पातळी व झालेला बिघाड हे अवसादाचे व उन्मादाचे प्रमुख कारण मानले जाते. सहावा प्रश्न, खिन्नताग्रस्त व्यक्तीच्या वर्तनातील कोणतेही चार बदल तुमच्या शब्दात स्पष्ट करा. एक. सतत थकल्याची तक्रार आणि नेहमीपेक्षा अधिक प्रमाणात झोपणे. दोन. दैनंदिन कामकाजाची टाळाटाळ, सांगूनही काम करण्यास विसरणे. तीन. कुटुंबापासून अलिप्त राहणे आणि जास्तीत जास्त वेळ एकटे घालवणे. चार. आक्रमक होणे, मुख्यतः हे मुलांमध्ये दिसून येते. प्रश्न सातवा, आशावाद म्हणजे काय? आशावाद ही एक मानसिक विकृती आहे ज्यामध्ये आशावादाची भावना आणि भविष्य सकारात्मक, अनुकूल आणि इच्छित असेल याची खात्री असते आणि नकारात्मक अनुभव हे केवळ तात्पुरते अडथळे आहेत ज्यावर मात करणे आवश्यक आहे. भावना आणि विचार हे आशावादाचे दोन पैलू आहेत. यात आशा, आत्मविश्वास इत्यादी भावनांचा समावेश होतो. विचार करणे म्हणजे वाईट परिस्थिती तात्पुरती म्हणून पाहणे. मार्टिन सेलिगमन, आशावादाचे जनक, यांनी त्यांच्या लँड ऑप्टिमिझममध्ये आशावादावर चर्चा केली. आशावाद तो दावा करतो सर्व दृष्टिकोन आहे. प्रश्न क्रमांक तिसरा, खालील बाबींवर प्रत्येकी पन्नास ते साठ शब्दात टिपा लिहा. बारा गुण आहेत आणि कोणतेही चार सोडवायचे, म्हणजेच एका प्रश्नाला तीन गुण, तीन चौक बारा, सहा प्रश्न दिलेत, त्या त्यापैकी फक्त चार सोडवायचे. एक, निरीक्षण पद्धत. दोन, अवधान कक्षा. तीन, भावनिक सुदृढतेचे दैनंदिन जीवनातील फायदे. चार, व्यसनासक्ती. पाच, चिंता विकृती निर्माण होण्याची कारणे. आणि सहा, वृत्तेतिहास पद्धत. आपण सर्वच प्रश्न सोडवूया. क्रमांक एक, निरीक्षण पद्धत. मानवी वर्तनाच्या ज्या पैलूंचा प्रायोगिक पद्धतीचा अवलंब करून अभ्यास करणे शक्य नसते, अशा पैलूंचा अभ्यास करण्यासाठी निरीक्षण पद्धत अत्यंत उपयुक्त ठरते. निरीक्षण पद्धतीत नैसर्गिक परिस्थितीत किंवा नियंत्रित परिस्थितीत घडून येणाऱ्या वर्तनाचा हेतुपूर्वक अभ्यास केला जातो. नैसर्गिक परिस्थितीत घडून येणाऱ्या वर्तनाच्या निरीक्षणास नैसर्गिक निरीक्षण म्हणतात. नियंत्रित परिस्थितीत घडून येणाऱ्या वर्तनाच्या निरीक्षणास नियंत्रित निरीक्षण म्हणतात. बालमानसशास्त्रज्ञ, चिकित्सा मानसशास्त्रज्ञ, सामाजिक मानसशास्त्रज्ञ निरीक्षण पद्धतीचा मोठ्या प्रमाणावर वापर करतात. सुस्पष्ट हेतूने व सुनियोजित पद्धतीने वापर केला असता निरीक्षण पद्धत ही शास्त्रोक्त संशोधन पद्धत मानता येते. क्रमांक त्यातलंच उत्तर आहे. निरीक्षण करताना खालील घटकांचा विचार केला जातो. एक, निरीक्षण पद्धतशीरपणे केले जाते. दोन, निरीक्षण केले जाणाऱ्या वर्तनाची संपूर्ण यादी तयार केली जाते. तीन, व्यक्तींना हे माहीत नसावे की त्यांचे निरीक्षण केले जात आहे. निरीक्षणाचे तोटे सुद्धा समाविष्ट आहेत. एक, निरीक्षण ही एक केवळ वेळखाऊ पद्धत आहे. दोन, निरीक्षणादरम्यान निष्पक्षता टिकवणे कठीण असते. तीन, कारण परिणाम संबंध स्थापित करणे कठीण असते. दुसरी टिपा आहे अवधान कक्षा. आपल्या सभोवताली असणाऱ्या अनेक उद्दीपकांची आपल्याला ज्ञानेंद्रियामार्फत सतत जाणीव होत असते, परंतु सभोवतालच्या सर्वच उद्दीपकांकडे आपले एकाच वेळी लक्ष जात नाही. आपण काही उद्दीपकांची निवड करतो व त्यामुळे त्याच उद्दीपकांची आपल्याला जाणीव होते. म्हणूनच अवधान ही निवडक प्रक्रिया आहे. अनेक मानसशास्त्रज्ञांनी अवधानासंदर्भात विविध व्याख्या दिल्या आहेत. गिलफोर्डच्या मते जाणीवेच्या क्षेत्रातील वस्तू, व्यक्ती व घटना जाणीवेच्या केंद्रस्थानी आणण्याची मानसिक प्रक्रिया म्हणजे अवधान होय. अवधान कक्षा म्हणजे व्यक्ती एका दृष्टिक्षेपात जेवढ्या उद्दीपकांकडे लक्ष देऊ शकते ती संख्या होय. आपली अवधान कक्षा अत्यंत मर्यादित आहे. सामान्य व्यक्तीची अवधान कक्षा सात ते आठ अंकापर्यंत किंवा अक्षरापर्यंत मर्यादित असते. म्हणूनच पोस्टाचे पिनकोड किंवा दूरध्वनी क्रमांक कधीही सात ते आठ अंक या मर्यादेपेक्षा अधिक मोठे नसतात. वय, बुद्धिमत्ता, सराव, अनुभव इत्यादी घटकांचा अवधान कक्षेवर परिणाम होतो. उदाहरणार्थ, सरावामुळे टेलिफोन ऑपरेटर किंवा टंकलेखक यांची अवधान विस्तार कक्षा सर्वसामान्य व्यक्तींपेक्षा अधिक असू शकते. टिपा क्र टिपा लिहायचे क्रमांक तिसरी, भावनिक सुदृढतेचे दैनंदिन जीवनातील फायदे. एक, ताणाशी समायोजन. भावनिक सुदृढ व्यक्ती ताणाच्या परिस्थितीला चांगल्या प्रकारे हाताळतात. ते आरोग्यदायी जीवनशैली अवलंबतात, जसे मित्रांशी चर्चा, व्यायाम इत्यादी. दोन, उच्च स्वनियमन. या व्यक्ती चिंता, राग, भीती या भावनांना आपल्यावर वरचढ होऊ देत नाहीत. आपल्या भावनांना व्यवस्थित हाताळतात. आपल्या भावनिक स्थितीची त्यांना जाणीव असते. या नकारात्मक भावना जीवनाचा एक भाग आहे असे ते मानतात. तीन, कार्यक्षमता विकास. सकारात्मक भावना त्यांच्यात ऊर्जा व उत्साह निर्माण करतात. याचा फायदा त्यांना अभ्यासासाठी व विविध कामांमध्ये कार्यक्षमता उंचावण्यासाठी होतो. त्यांच्यामध्ये ध्येयावर लक्ष केंद्रित करण्याची व स्पष्टपणे विचार करण्याची क्षमता असते. चार, नवनिर्मिती क्षमता म्हणजे सर्जनशीलता विकास. जीवनाविषयी जिज्ञासा व नवनवीन ज्ञान, अनुभव प्राप्त करण्याची लालसा असते. समस्या सोडविण्याचा एक मार्ग अपयशी ठरला तरी इतर मार्ग शोधतात. पाच, जीवनविषयी समाधानी वृत्ती. भावनिक सुदृढ व्यक्ती इतरांसोबत घनिष्ठ संबंध निर्माण करू शकतात. समाजासाठी स्वयंसेवेसारख्या कार्यातून आपले जीवन अधिक अर्थपूर्ण बनवतात. टिपा लिहा क्रमांक चार, व्यसनासक्ती. व्यसनासक्ती म्हणजे अफू, चरस, गांजा, मद्य, हिरॉइन, कोकेन इत्यादी अंमली पदार्थ सेवनाची सुरुवात केल्यानंतर व्यक्तीला त्याची सवय होऊन जाते. शेवटी ती व्यक्ती त्याच्या पूर्णपणे आहारी जाते. व्यक्तीचे मादक पदार्थ सेवनाचे प्रमाण इतके वाढते की व्यक्ती त्याच्याशिवाय राहू शकत नाही. या अवस्थेस अंमली पदार्थ व्यसनासक्ती म्हणजेच मादक व्यसनाधीनता असे म्हणतात. या व्यक्ती आपले व्यसन पूर्ण करण्यासाठी चोऱ्या करणे, भीक मागणे, उसनवारी करणे इतकेच नाही तर एखाद्याचा खूनही करण्यास मागेपुढे पाहत नाहीत. मादक अंमली पदार्थाचे दीर्घकाळ सेवन केल्यामुळे शारीरिक परावलंबित्व निर्माण होते आणि जर अंमली पदार्थाचे सेवन अचानक बंद करण्यात आले तर अपवेशक किंवा माघार लक्षणे निर्माण होतात. ते अत्यंत वेदनादायक असतात. लक्षणे: प्रमाणापेक्षा जास्त मादक पदार्थ किंवा मद्य सेवन करणे, दिवसभर नशेत राहणे, मद्य पिण्याची सतत इच्छा होणे, मित्राबरोबरचे आयुष्य मद्यामुळे संपणे, शारीरिक आजार असूनही मद्यपान चालू ठेवणे, नशा येण्यासाठी मद्याचे प्रमाण वाढवणे, मद्य सोडवण्याचे प्रयत्न अयशस्वी होणे इत्यादी व्यसनाधीनतेची लक्षणे आहेत.
टिपा क्रमांक पाच, चिंता विकृती निर्माण होण्याची कारणे. चिंता विकृती निर्माण होण्याची काही कारणे. एक, अनुवंशिक कारणे. काही व्यक्तींच्या कुटुंबामध्ये चिंताग्रस्ततेची लक्षणे त्याच्या कौटुंबिक इतिहासात असतात. जर त्याच्या कुटुंबामध्ये एखादी व्यक्ती विकृतीने ग्रस्त असेल तर अशा व्यक्ती धोक्याच्या उच्च पातळीवर असतात. दोन, मेंदू रसायनशास्त्र. मेंदूमधील चेता पारेषकाच्या प्रमाणात असंतुलन निर्माण होणे. तीन, भावनिक आघात. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात घडून येणारा भावनिक आघात, जसे मारहाण, बलात्कार किंवा आई वडिलांपैकी अचानक एखाद्याचा मृत्यू होणे. चार, आई वडिलांचा घटस्फोट आणि पाच, परीक्षेचे दडपण. टिपा लिहा क्रमांक सहा, वृत्तेतिहास पद्धत. वृत्तेतिहास पद्धत ही प्रामुख्याने चिकित्सा मानसशास्त्रज्ञांद्वारे वापरण्यात येणारी एक महत्त्वाची वर्णनात्मक संशोधन पद्धती आहे. डॉक्टर सिगमंड फ्रॉइड आणि जीन पियाजे यांनी वृत्तेतिहास पद्धतीचा मोठ्या प्रमाणावर वापर केला. एखाद्या व्यक्तीची, समूहाची किंवा घटनेची सर्वंकष माहिती देणारी पद्धत म्हणजे वृत्तेतिहास पद्धत होय. या पद्धतीतील उपयुक्त वर्णनात्मक माहिती पुढील संशोधनांना अभ्युपगम पुरवते. त्यामुळे या पद्धतीकडे शास्त्रीय पद्धत म्हणून पाहता येते. वृत्तेतिहास पद्धतीत संशोधक एखाद्या व्यक्तीच्या सद्यस्थितीतील मानसिक स्थितीचा अभ्यास करण्यासाठी कुटुंबातील सदस्य, मित्रपरिवार, सहकारी इत्यादी अनेक स्रोतांकडून संबंधित व्यक्तीची सखोल माहिती मिळवतो. संशोधक प्रत्यक्ष निरीक्षण, मुलाखत, मानसशास्त्रीय चाचण्या इत्यादी तंत्राचा वापर करून संबंधित व्यक्तीची माहिती मिळवतो. प्रश्न क्रमांक चौथा, खालील उदाहरणावर आधारित प्रश्नांची केवळ शब्दात उत्तरे लिहा. आठ गुण आहेत आणि कोणतेही चार प्रश्न सोडवायचे म्हणजे एका प्रश्नाला दोन गुण. एक, अनिताने सातत्याने खेळाच्या सरावाचे प्रमाण वाढवले, त्यामुळे तिच्या खेळातील कौशल्यातही वाढ झाली. तर खेळातील सरावाचे प्रमाण व खेळातील कौशल्य यात कोणत्या प्रकारचा सहसंबंध आढळतो? त्याचं उत्तर आहे सकारात्मक सहसंबंध आढळतो. दोन, शेतकऱ्यांना हवामानाचे अंदाज सांगण्यासाठी हवामान खात्याद्वारे सॅटेलाईटचा वापर केला जातो. तर सॅटेलाईटचे कार्य बुद्धिमत्तेच्या कोणत्या प्रकारावर आधारित आहे? त्याचं उत्तर आहे कृत्रिम बुद्धिमत्ता. क्रमांक तीन, शेजाऱ्यांनी मोठ्या आवाजात सुरू केलेल्या रेडिओवरील गाण्यामुळे सुनीताची अभ्यासातील एकाग्रता खंडित झाली. तर हे अवधानाच्या कोणत्या अंगाचे वर्णन आहे? त्याचं उत्तर आहे विकर्षण अवधान. क्रमांक चार, अतुल स्वआदर व आत्मविश्वास वाढवण्यासाठी वृक्षारोपण उपक्रमात सहभागी झाला. तर भावनिक सुदृढता वाढवण्यासाठी अतुलने कोणत्या प्रकारच्या तंत्राचा उपयोग केला? त्याचं उत्तर आहे सक्रिय सहभाग.
पाच. रमेशला गेल्या वर्षभरापासून विभ्रम होतात. तो असंघटित बडबड करतो, विनाकारण किंचाळतो. ही कोणत्या मानसिक विकृतीची लक्षणे आहेत? त्याचं उत्तर आहे छिन्न मनस्कता. सहा. पावसाच्या अनियमिततेमुळे निर्माण होणारी तीव्र पाणी टंचाईची समस्या कमी करण्यासाठी गावातील सर्व नागरिकांनी एकत्र येऊन शेतात शेततळे बांधली. यावरून नैसर्गिक आपत्तीवर मात करण्यासाठी गावकऱ्यांनी कोणत्या प्रकारच्या लवचिकतेचा वापर केल्याचे दिसून येते? त्याचं उत्तर आहे सामाजिक लवचिकता. अशा प्रकारे आपण प्रश्न एक ते चार सोडवलेले आहेत. पुढील व्हिडिओ लेक्चरमध्ये पाच, सहा आणि सात या तीन प्रश्नांची उत्तरे पाहणार आहोत. धन्यवाद. व्हिडिओ लेक्चर आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी नवीन व्हिडिओ पोस्ट केल्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आवडलेले व्हिडिओ लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. अभ्यासासाठी खूप खूप शुभेच्छा.